मी जालना बोलतोय, तुमचाच जालना. मी तुम्हाला सगळं दिलं, रोजगार, घर, आनंद, सर्व काही दिलं. पण तुम्ही मला काय दिलं? कधी केलाय विचार? तुम्ही मला दिलाय कचरा, तुंबलेल्या नाल्या, गटार, श्वास गुदमरलेल्या माझ्या कुंडलिका व सीना नद्या, चिखलानं माखलेले रस्ते. परंतु या अंधारातही आशेचा एक किरण मात्र उगवला. जालना फर्स्ट. जालना महानगरपालिका व विविध सामाजिक संघटनांनी एकजुटीने जालना फर्स्ट हे स्वच्छता अभियान सुरू केले. माझे रूप पालटू लागले. जिथं कचराकुंडी होती, कचऱ्याचे ढीग होते, तिथं झाडं लावली. माझे सौंदर्यीकरण सुरू झाले. मलाही आता मोकळं वाटतंय, छान वाटतंय. पण हे टिकवणं आता तुमची जबाबदारी आहे. स्वच्छ केलेले रस्ते तसेच स्वच्छ ठेवणं जालना शहराचे नागरिक म्हणून तुमचं आद्य कर्तव्य आहे. आता कायमच ही स्वच्छता ठेवा. मला तुमच्याकडून फक्त हेच हवंय. द्याल ना?